Kashi म्हणून ओळखला जाणाऱ्या मार्कंडेश्वर हे हेमाडपंथी युगातील आणि त्यांच्या ठेवणीतील हे मंदिर आहे. हजारो वर्षापूर्वीचं एक पावनस्थळ, ज्या ठिकाणी Kashi मध्ये गंगा जशी उत्तरवाहिनी होते तशीच वैनगंगा सुद्धा या मंदिराच्या पुढे उत्तरवाहिनी होते आहे. देशातील केवळ दोनच उदाहरण आहेत आणि अशा या पावनस्थळामध्ये दरवर्षी लाखो भाविक येतात. पण गेल्या 10 वर्षापूर्वी पुरातत्व विभागाने आणि तत्कालीन त्यावेळचे लोकप्रतिनिधीने, मंत्र्यांनी, चंद्रपूरच्या पालकमंत्र्यांनी हे मंदिर फार गाजावाजा करून, मोठा ढोल ताशा वाजवून या मंदिराचा पुनर्बांधणी करण्याचा, पुनर्विकास करण्याचा निर्णय, जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतला आणि मंदिर पूर्णतः दगड काढून मंदिर खोलून ठेवून दिलंय. गेली 10 वर्ष झालेत या मंदिराचा एकही दगड लावला जात नाही आहे आणि या पुरातत्व विभागाने दुर्लक्ष केलंय, राज्य सरकारने दुर्लक्ष केलंय आणि त्यामुळे या राज्यातील लाखो भाविकांच्या भावनाला ठेच पोहोचण्याचं काम केलं आहे. एकीकडे धार्मिक उन्माद करायचा आणि दुसरीकडे मात्र मंदिरं काढून त्यांची विडंबना करायची, असा हा धंदा या राज्यामध्ये या काही लोकांनी चालवलेला आहे. जर मी शासनाला आणि प्रशासनाला आणि पुरातत्व विभागाला इशारा देतो आहे की पुढच्या 10 दिवसामध्ये जर याचं काम सुरू नाही झालं तर होणाऱ्या आंदोलनाला आणि त्याच्या परिणामाला हे सरकार जबाबदार राहील, याची सुद्धा नोंद घेतली पाहिजे. हजारो लाखो लोकांच्या श्रद्धा असलेल्या स्थानांचा अशी विडंबना करणं विकासाच्या नावाखाली, पुनरुज्जीवनाच्या नावाखाली, हे मात्र त्या नालायक लोकांना थोडी लाजही वाटत नाही. ज्यांनी हा पुढाकार घेतला होता आणि दिखावा केला होता, अशा नेत्यांना थोडी लाज जनाची नाही तर मनाची सुद्धा वाटायला पाहिजे. पण असे बेश्रम काही लोक की स्वतःचा वाहवा करून घेण्यासाठी, राजकारणात फायदा घेण्यासाठी मंदिरांचा सुद्धा उपयोग करतात, त्यातील हा प्रकार झालेला आहे. याचा आम्ही निषेध करतो आणि प्रशासनाने त्वरित सुरू करावं अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी करतोय.